मंडळी, स्टार प्रवाहावरील tujhech mi geet gat aahe ही मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर आहे. या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या आठवड्याच्या TRPच्या यादीमध्ये या मालिकेने मोठी झेप घेतली आहे. तर अगदी स्टार प्रवाहाची गाजत असलेल्या प्रेमाची गोष्ट आणि लक्ष्मीच्या पावलांनी तसेच ठरलं तर मग या मालिकेनासुद्धा tujhech mi geet gat aahe ही मालिका कडवी टक्कर देताना दिसते. तर मंडळी, 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यानची टॉप प्रोग्राम TRP list समोर आली आहे. या TRP लिस्टमध्ये tujhech mi geet gat aahe या मालिकेची मोठी झेप पाहायला मिळते. तर बघूया गेल्या आठवड्याच्या मराठीमधील टॉप TV programme. यामध्ये 20व्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली झी मराठीवरील शिवा ही मालिका. तर 19व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरची सातव्या मुलीची सातवी मुलगी. तर 18व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर 17व्या क्रमांकावर आहे झी मराठीवरची नव्यानं दाखल झालेली पारू ही मालिका. तर 16व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी ही मालिका. तर 15व्या क्रमांकावर आहे झी मराठीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. त्याचबरोबर 14व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील शुभविवाह ही मालिका. आणि 13व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील आता होऊ दे धिंगाणा सीझन 2 हा रियालिटी शो. तर या यादीमध्ये 12व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका. तर या यादीमध्ये 11व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका. तर या यादीमध्ये 10व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील शुभविवाह या मालिकेचा महा एपिसोड. तर या TRP यादीमध्ये 9व्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते ही मालिका. तर 8व्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील कोण्या राजाची गतू राणी. तर या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेचा महा एपिसोड. तर 6व्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका. तर 5व्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं ही स्टार प्रवाह मालिका. तर या यादीमध्ये 4थ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका. तर या यादीमध्ये 3ऱ्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर 2ऱ्या क्रमांकावर आली tujhech mi geet gat aahe ही मालिका. सध्या या मालिकेतील ट्विस्ट प्रेक्षकांना आवडताना दिसत आहे. तर या मालिकेमध्ये शुभंकर म्हणजेच सनी हा परत आलेला असून आपली मुलगी पिहूला मिळवण्यासाठी तो वेगळे कारस्थाने करताना दिसतोय. यासोबतच ही मालिका बंद होणार असल्याचं कळताच सध्या या मालिकेत काय चाललंय हे प्रेक्षक आवर्जून पाहतायत. या सगळ्याचा परिणाम tujhech mi geet gat aahe या मालिकेवर होताना दिसतोय आणि ही मालिका अगदी टॉप 2मध्ये येऊन पोचली आहे. या मालिकेचा TRP आहे 6.8. तर पहिल्या क्रमांकावर स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका.
ठरलं तर मग या मालिकेचा TRP आहे 6.9. तर दुसऱ्या क्रमांकावर असलेले तुझेच मी गीत गाते या मालिकेचा TRP आहे 6.8. तर प्रेमाची गोष्ट या तिसऱ्या क्रमांकावर मालिकेचा TRP आहे 6.6. तर tujhech mi geet gat aahe या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.